मनात खूप विचार येतात, मन लागत नाही, एकटे एकटे वाटते, तर हे नक्की ऐका. तुमच्या मनात सारखे खूप विचार येत असतील, कुठेही कोणत्याही गोष्टीत मन लागत नसेल, एकटे वाटत असेल आणि या सगळ्या गोष्टींमुळे टेन्शन तुमचे वाढत असेल, तर तुम्ही एक गोष्ट करा, ज्याने विचार येणे कायमचे बंद होईल आणि विचार करणे बंद झाले तर मग टेन्शन कधीच येणार नाही, एकटे वाटणार नाही आणि तुम्हाला आनंद वाटेल, शांतता वाटेल, प्रसन्नता वाटेल. यासाठी तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा दिवसा किंवा रात्री केव्हाही शांत जागेवर बसा, एकटे बसा, डोळे बंद करा, हळूहळू श्वास घ्या आणि मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप सुरू ठेवा आणि डोळे बंद करूनच आपले स्वामी महाराज कसे दिसतात हे बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचा फोटो आठवा, त्यांची मूर्ती आठवा की आपले स्वामी कसे दिसतात. रोज नित्य नियमाने ही क्रिया करा, 5-10 मिनिटं रोज करा, तुमचे टेन्शन फ्री जीवन होईल. श्री स्वामी समर्थ.